अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. वास्तुयंत्र म्हणजे चौसष्ट योगिनी यंत्र, वास्तुयंत्र व विजय पंचदशी यंत्र. आज दुर्गाष्टमी आहे. आपल्या घराच्या व दुकानाच्या प्रवेशद्वाराला चौसष्ट योगिनी व वास्तुयंत्र व विजयी पंचदशी यंत्र लावणे यामुळे घरात खूप महत्त्वाचं असते. आणि यामुळे काय फायदा होतो तर घरात अपघात होत नाही, लक्ष्मी टिकून राहते, घरात अन्नधान्याची कमी राहत नाही, सदैव बरकट भरभराट टिकून राहते. असे यंत्र म्हणजे चौसष्ट योगिनी यंत्र. या यंत्रावर दुर्गाष्टमीला खालील नावांची अक्षदा वाहून त्यांचे पूजन आणि पंचोपचार पूजा करूनच घराच्या प्रवेशद्वाराला लावायचे. बघा, ओम काली नित्यसिद्ध माताय स्वाहा, ओम कपिलिनी नागलक्ष्मी स्वाहा, ओम कुलादेवी स्वर्णदेहा स्वाहा, ओम कुराकुल्ला रसनाथा स्वाहा, ओम विरोधिनी वीर विलासिनी स्वाहा, ओम विप्रचित्ता रक्तप्रिया स्वाहा, ओम उग्र रक्तभोगरूपा स्वाहा, ओम उग्रप्रभा शुक्रनाथा स्वाहा, ओम दीपा मुक्तिरक्ता देहा स्वाहा, ओम नीला भुक्तिरक्तस्पर्शा स्वाहा, ओम नीला भुक्तिरक्तस्पर्शा स्वाहा, ओम गणा महाजगदंबा स्वाहा, ओम बलाका कामसेविता स्वाहा, ओम मातृदेवी आत्मविद्या स्वाहा, ओम मुद्रापूर्णा रजतकृपा स्वाहा, ओम मिता तंत्रकौला दीक्षा स्वाहा, ओम महाकाली सिद्धेश्वरी स्वाहा, ओम कामेश्वरी सर्वशक्ती स्वाहा, ओम भगमालिनी तारिणी स्वाहा, ओम नित्यकलिनी तंत्रापीर्ता स्वाहा, ओम भेरुंड तत्व उत्तमा स्वाहा, ओम वहिन्यवासिनी शासिनी स्वाहा, ओम महवज्रेश्वरी रक्तदेवी स्वाहा, ओम शिवदूती आदिशक्ती स्वाहा, ओम त्वरिता ऊर्धते दाता स्वाहा, ओम कुलसुंदरी कामिनी स्वाहा, ओम नीलपताका सिद्धिता स्वाहा, ओम नित्यजनन स्वरूपिणी स्वाहा, ओम विजयादेवी वसुधा स्वाहा, ओम सर्वमंगला तंत्रदा स्वाहा, ओम ज्वालामालिनी नागिनी स्वाहा, ओम चित्रादेवी रक्तपूजा स्वाहा, ओम ललिता कन्या शुक्रदा स्वाहा, ओम डंकिनी मदसालिनी स्वाहा, ओम राकिनी पापराशिनी स्वाहा, ओम लाकिनी सर्वत्रेंसी स्वाहा, ओम काकिनी नागना कीर्तिकी स्वाहा, ओम शांकिनी मित्ररूपिणी स्वाहा, ओम हा ओम हाकिनी मनोहारिणी स्वाहा, ओम तारायोग रक्तापूर्ण स्वाहा, ओम षोडशी लतिका देवी स्वाहा, ओम भुवनेश्वरी मंतडी स्वाहा, ओम छिन्नमस्ता योनिवेगा स्वाहा, ओम भैरवी सत्य सुकरिविनी स्वाहा, ओम धूमावती कुंडलिनी स्वाहा, ओम बगलामुखी गुरुमूर्ती स्वाहा, ओम मातंगी काटा युवती स्वाहा, ओम कमला शुक्ल संस्थिता स्वाहा. ओम प्रकृती ब्रह्मेंद्री देवी स्वाहा. ओम गायत्री नित्यचित्रिणी स्वाहा. ओम मोहिनी माता योगिनी स्वाहा. ओम सरस्वती स्वर्गदेवी स्वाहा. ओम अन्नपूर्णा शिवसंगी स्वाहा. ओम नारसिंही वामदेवी स्वाहा. ओम गंगा योनी स्वरूपिणी स्वाहा. ओम अपराजिता समाप्तिदा स्वाहा. ओम चामुंडा परिअंगनाथा स्वाहा. ओम वाराही सत्यकाकिनी स्वाहा. ओम कौमारी क्रियाशक्तिनी स्वाहा. ओम इंद्राणी मुक्तिनियंत्रिणी स्वाहा. ओम ब्रह्माणी आनंदास्मूर्ती स्वाहा. ओम वैष्णवी सत्यरूपिणी स्वाहा. ओम माहेश्वरी पराशक्ती स्वाहा. ओम लक्ष्मी मनोरमायिनी स्वाहा. ओम दुर्गा सच्चिदानंद स्वाहा. चौसष्ट देवींची नाव आहेत. तुम्हाला जर म्हणता येत नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ लावून सुद्धा त्याच्यावर पंचोपचार पूजा करू शकता. आणि हे यंत्र आपल्या मेन प्रवेशद्वारावर, उद्योगधंद्याच्या मेन प्रवेश ठिकाणी लावा आणि अनुभव घ्या. अनन्यसाधारण अनुभव असतात. हे परमपूज्य गुरुमाऊलींनी सिद्ध करून आपल्या केंद्रात उपलब्ध करून दिलेले आहे. तुम्ही आणा आणि याच्यावर सेवा करा. श्री.